मातृवंदनाला वंदन करून मी निवेदिका आणि पुणे नाट्य परिषदेचे उपाध्यक्षा शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं लेक माहेरचा कट्टाच्या या वर्षीच्या चौथ्या पर्वाच्या नारी रत्न गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक शब्दसुमनाने स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट लेक माहेरचा कट्टासाठी होऊन जाऊ दे. खरं तर मंचावर एक नजर तुम्ही टाकली तर नजर टाकताना थोडीशी बाजूला टाका, कारण मध्ये आपलं बॅनर आहे आणि साईडला आपले मान्यवर आहेत. तर त्याची ॲडजस्टमेंट आज याच्यासाठी आहे की कारण मध्ये आपले नृत्य प्रकार सुद्धा होत आहेत, म्हणून अशी छान अशी अरेंजमेंट केलेली आहे. पण मग जर तुम्ही मंचावर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल हिरे माणिक रत्न अशी मान्यवर मंडळी आज आपल्या कार्यक्रमासाठी खास आपल्याला उपस्थित आहेत. हे आपलं अहोभाग्य आणि म्हणूनच त्यांचा यथोचित असा सन्मान आणि परिचय करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणूनच लेक माहेरचा कट्टाच्या टीमला मी सज्ज व्हायला सांगते आणि आपण घेतो आहोत मान्यवरांचा सन्मान सोहळा. आणि अर्थातच आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणाऱ्या पहिल्या मान्यवर, ज्यांचा परिचय मी तुमच्या सगळ्यांच्या समोर करून देते आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला नेहमीच अभिमान, आनंद, गर्व आणि तितकंच मन भरून येतं, कारण शेवटचं वाक्य मी मन भरून येतं यासाठी वापरलं, कारण माझ्यासाठी हे व्यक्तिमत्व माझ्या मातृतुल्य आहेत. अर्थातच हे व्यक्तिमत्व आहे प्रसिद्ध नाट्य चित्रपट ज्येष्ठ अभिनेत्री माननीय जयमालाताई इनामदार, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवर. यांचा परिचय करून देताना मी तुम्हाला विशेष सांगेल, मी जसं सुरुवातीलाच म्हटलं तसं त्यांचा संधी विग्रह जर केला तर जयमाला, जय म्हणजे ज्यांनी कायमच अभिनय, नृत्य, नाट्य, मनोरंजन आणि त्यासोबतच लोककला आणि लोकसंस्कृती आणि नृत्य दिग्दर्शन याच्यामध्ये आपल्या कामाने कायम जय मिळवलेला आहे आणि रसिक श्रोत्यांच्या उदंड प्रेमाची माला ज्यांच्या गळ्यामध्ये कायमच पडलेली आहे अशा जयमाला इनामदार. खरं तर ताईंचा परिचय करून देताना मला विशेष अभिमानाने तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की गाढवाच्या लग्नाचे जवळजवळ दोन हजार प्रयोग दोन हजार साली करून ताईंनी विश्वविक्रम केलेला आहे. ताईंचे चित्रपटही तितकेच नावाजलेले आहेत. स्मिता पाटीलच्या अभिनयाने संपन्न असलेला कसदार चित्रपट, ज्या चित्रपटाचे अनेक आयाम आपण सगळ्यांनी अनुभवले आणि खरं तर उत्कृष्ट चित्रपट कुठला असावा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असं नाव जेव्हा समोर येतं त्यासाठी एकच नाव येतं, ते म्हणजे उंबरठा. या चित्रपटामध्ये त्यांनी विशेष अभिनय केलेला आहे. विशेष करून या चित्रपटाबरोबरच देवा तुझी सोन्याची जेजुरी, चांदा ते बांदा यासोबतच दैव जाणिले कुणी यासारख्या मराठी चित्रपटाबरोबरच ताईंनी खास हिंदी चित्रपट उमंग, दिशा, छोटा जवान आणि यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. आणि नाटकाची तर खूप मोठी यादी आहे. जरा लक्ष देऊन ऐका, कारण जरा छान असं ध्यान द्या. जोडी तुझी माझी, बरोबरच धरपकड, पती गेले काठेवाडी ग, लफडा सदन इत्यादी अनेक नाटकांमध्ये ताईंनी अभिनय केला. आणि वगनाट्यासाठी तर ताई खूप प्रसिद्ध आहेत, कारण थांबा थोडं दामटा घोडं, त्यासोबतच विच्छा माझी पुरी करा आणि त्यासोबतच कांद्या कथा अकलेच्या कांद्याची, अशा एक नाही तर बारा वगनाट्यांमध्ये त्यांनी अभिनय करून अनेक विक्रम केलेले आहेत. आणि त्याबरोबरच दोन द्विपात्री नाटकं त्यांची आहेत. आणि परत एकदा अभिमानाने सांगेल की गाढवाचं लग्न करावं आणि गंगी कशी असावी तर ते फक्त आणि फक्त जयाताईंनीच सिद्ध केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आणि त्यांचं मधलं नाव आता शेवटी विशेष सांगते, त्या मधल्या नावाला आम्हाला जास्त अभिमान वाटतो, कारण आमचे काका अर्थातच जयमाला प्रकाश इनामदार. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. ताईंचा सन्मान करण्याची विनंती मी सारिका प्रमोद ढाणे यांना करते.